चला जॉईन व्हा लवकर लवकर. फक्त अर्धा तास लाईव्ह असेल. सगळ्यांनी आपले प्रश्न सोडवून घ्यायचे आहेत. लवकर लवकर जॉईन करायचं आहे लाईव्ह क्लास. चला जॉईन करा लवकर. ओके, चला जॉईन करा. जयश्री बिन्नारा हाय ताई, hello. Maithili Jagtap hi, hello. चला जॉईन करायचं आहे. ओके, चला कोणाला काही प्रश्न असेल तर विचारा. प्रणिता जाधव हाय ताई, हॅलो. नेहा बोधे हाय, हॅलो ताई नेहा. अमोल शेलार. ओके, इथं फक्त त्यांनीच जॉईन व्हायचं आहे ज्यांना ब्लाऊज, आपले ब्लाऊज किंवा आपल्या व्हिडिओजबद्दल जे काही प्रश्न असतील. ओके, त्यामुळे जेंट्स वगैरे कोणी असतील त्यांना ब्लाऊजबद्दल काहीच माहीत नाही तर त्यांनी इथे जॉईन व्हायचं नाही. ओके, चला कोणाला काही प्रश्न? चला आपल्या मास्टर कोर्समध्ये, ब्लाऊजच्या कोर्समध्ये कोण कोण जॉईन आहे, कोर्स कोणी कोणी जॉईन केला आहे त्यांनी मला सांगा. चला जॉईन करा. अजून काही प्रश्न असतील तर विचारा. अमोल शेलार, मी अर्चना शेलार आहे. ओके ताई, काही प्रॉब्लेम नाही. हॅलो. मी काळे प्रणिता मी ओके ताई. तर ज्यांनी आपला क्लास जॉईन केलेला आहे ब्लाऊजचा, त्यांना ब्लाऊजचा क्लास कसा वाटला? दोन दिवसामध्ये त्यांना किती गोष्टी क्लिअर झाल्या सांगा लवकर. ओके, कोणाला काही प्रश्न असेल तर विचारा लवकर लवकर. जे पण आपल्या लाईव्हमध्ये नवीन जॉईन असतील त्यांनी आपले व्हिडिओ चेक करायचे आहेत जाऊन. ओके, खूप छान क्लास आहे. ओके, thank you ताई.
ओके, चला अजून कोणाला काही प्रश्न? अजून आपल्या क्लासमध्ये आज आता जो पहिला ब्लाऊज चालू आहे प्रिन्सेस कटचा, तर सेम पद्धत आहे. ही पद्धत जर तुम्ही आजची समजून घेतली ना प्रिन्सेस कटची, तर फोर टक्समध्ये पण हीच पद्धत आहे. फक्त टक्स कसे टाकायचे हे समजणार आहोत. त्यानंतर तुम्हाला थ्री पीस प्रिन्सेस कटमध्ये पण हीच पद्धत वापरायची आहे. त्यानंतर तुम्हाला कटोरीमध्ये पण हीच पद्धत वापरायची आहे. आजचा जो ब्लाऊज आहे प्रिन्स कट, तो तुम्हाला समजला पहिला, तर बाकीचे सगळे ब्लाऊज तुम्हाला लगेच समजतील. ओके. प्रणिता जाधव, खूप छान शिकवलं ताई, खूप समजावून सांगतात तुम्ही. ओके ताई, thank you. बघा, तुम्हाला समजणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला समजायला पाहिजे, भले वेळ लागेल लागू द्या. ओके. असं नाही की आपल्या ठरवलेल्या वेळेतच क्लास व्हायला पाहिजे किंवा ठरवलेले दिवस आहे तेवढ्या दिवसातच आपला क्लास व्हायला पाहिजे. ओके. आपले वेळ जरी आपला वाढत गेला तरी चालेल आणि आपले दिवस पण वाढत गेले तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. प्रॉपर समजेल तेव्हाच तुम्हाला प्रॉपर फिटिंग फिनिशिंग मिळेल. ओके. एक एक पॉईंट तुमचा क्लिअर झाला पाहिजे. ओके. अजून कोणाला काही प्रश्न? तर ज्यांनी आपला क्लास जॉईन केला नसेल ना, ते करू शकतात. रेकॉर्डेड व्हिडिओ पण मिळणार आहे. चार वर्षापर्यंत व्हिडिओ तुमच्याकडे राहतील. काही ताईंचे प्रश्न असे आहेत की आम्हाला वेळ मिळत नाही. ओके. तर त्यांनी रेकॉर्डेड व्हिडिओ बघा. रेकॉर्डेड व्हिडिओ बघितले तरी पण समजेल. ओके. चला जॉईन करा. चला, भरपूर दिवसानंतर आपला लाईव्ह आलेलो आहोत आपण. तर ज्यांना कोणाला काही प्रश्न असतील ना, त्यांनी विचारून घ्या. आपले यूट्यूबचे व्हिडिओबद्दल पण भरपूर प्रश्न असतात, ते मला व्हॉट्सअपला मेसेज करून विचारतात. वनिता वणमिसे, हाय ताई, हॅलो. ओके. भरपूर जणी आहेत जे आपले यूट्यूबचे व्हिडिओ फॉलो करून पण ब्लाऊज छान पद्धतीने शिवतायत, ज्यांना ऑलरेडी ब्लाऊजमधल्या बाकी गोष्टी क्लिअर आहेत. ओके. पण ज्यांना काहीच माहिती नाही त्यांच्यासाठी पण सुरुवातीपासून व्हिडिओ आहेत यूट्यूबला, तर जाऊन नक्की चेक करा. प्रथमेश पाटील, जय जिजाऊ जय शिवराय. ओके. कोण आहेत, लेडीज आहेत की जेंट्स? ओके. चला, कोणाला काही प्रश्न विचारा, ब्लाऊजबद्दल असेल, अजून काही असेल. सचिन काळे, हाय ताई, हॅलो. बघा, आज आपल्या क्लासला सुट्टी आहे, त्यामुळे आपण लाईव्ह म्हटलं चला जॉईन करूयात. भरपूर जणांना आपल्या ॲप्लिकेशनबद्दल माहिती नाही आहे, तर त्यांनी प्ले स्टोअरवरती जाऊन Patil_Bhagyashree creation हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ओके. आज आताचा जो आपला कोर्स आहे, हा कोर्स संपल्या संपल्यानंतर आपले जे अजून बाकीचे कोर्सेस आहेत ते वर्कशॉप आपण घेणार आहोत.
प्रथमेश पाटील, ताई माझं पार्लर लेडीज आहे. ओके, तर तुम्ही आता लेडीज बोलताय की जेंट्स बोलताय ते क्लिअर करा आधी. प्रथमेश पाटील. ओके, चला तर आज आपलं क्लासला सुट्टी आहे. तर ज्यांनी पण आपला क्लास जॉईन केलेला आहे त्यांनी आज प्रॅक्टिस करायची आहे. ग्रुप आपला रेडी केलेला आहे, तो ग्रुपवरती तुम्ही फोटो टाका. काही क्वेश्चन असतील तर ग्रुपवरती सगळ्यांनी मेसेज टाकायचे आहेत. ओके, चला कोणाला काही प्रश्न असतील तर लवकर कमेंट करा. ऑलरेडी सात मिनटं झालेले आहेत. पुरुष आहे दीदी. ओके दादा, ठीक आहे. पुरुष जरी असले तरी काही प्रॉब्लेम नाही, फक्त उगाच काहीतरी कमेंट करत बसायचं नाही. ओके ओके, चला भरपूर जण जॉईन होत आहे. चला जॉईन व्हा. अजून काही प्रश्न असतील तर विचारा. ओके, नऊवारी वगैरे ज्यांना कोणाला शिकायची असेल तर आता आपला नेक्स्ट वर्कशॉप असणार आहे नऊवारीचा, बोटनेक ब्लाऊजचा. तीन तीन दिवसाचे वर्कशॉप असतील. ओके, बोटनेक ब्लाऊजचा दोनच दिवसाचा असेल, नऊवारीचा तीन दिवसाचा वर्कशॉप असणार आहे. फी पण एकदम कमी असेल. त्यानंतर आपण असे छोटे छोटे वर्कशॉप ठेवणार आहोत, म्हणजे ज्यांना कोणाला फी देण्यासाठी प्रॉब्लेम होतो बघा, भरपूर मैत्रिणी असतात की त्यांना एवढी फी एकच सोबत देणं त्यांना परवडत नाही. ओके, तर त्यांच्यासाठी वर्कशॉप जरी ठेवले ना आपण तर ते परचेस करू शकतात. हो, तर तुम्हाला अजून जे पण शिकायचं असेल ना ते तुम्ही सांगा, आपण त्याचे वर्कशॉप ठेवणार आहोत. तुम्हाला जर पूर्ण क्लास करायचा असेल, अमोल शेलार, आरीवर्क घेणार आहात का? हो ताई, आरीवर्कचा पण क्लास असेल, पण त्याची फी जास्त असेल. त्याच्यामुळे आता आपण जे ब्लाऊज आहेत ना, ब्लाऊज वगैरे आपण रेडी करून घेऊयात आणि मग त्यानंतर आपण आरीवर्क, ओके, तुम्हाला मेहंदीचे पण क्लास करायचे असतील तर आपण मेहंदीचे पण क्लास घेणार आहोत. प्रणिता जाधव ताई, आता आम्हाला क्लासमध्ये बोटनेक नाही शिकवणार आहात का? नाही ताई, आपलं सिलेबस ऑलरेडी ठरलेला आहे. क्लासमध्ये जे चार ब्लाऊज आहेत तेवढेच होतील. त्याच्यामध्ये पॅटर्न वगैरे चेंज होतील, पण बोटनेकचं नाही, कारण बोटनेकचा जो कोर्स आहे ना तो मास्टर याच्यापेक्षा ॲडव्हान्स प्रोफेशनल कोर्स आहे. ओके, तर त्या कोर्समधले जे ब्लाऊज आहेत ते सगळे डिझायनर ब्लाऊज वेगळे राहतील आणि त्यांची फीस पण वेगळी राहील.
हो दादा, मी जेवलीस. तर त्याची फीज पण वेगळी राहणार आहे. ओके. भरपूर जणांचे नऊवारीसाठी जास्त डिमांड आहे की ताई नऊवारीचा क्लास घ्या. तर आपण नऊवारीचा पण क्लास याच्यानंतर वर्कशॉप ठेवूयात दोन तीन दिवसाचा, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला नऊवारीचे जे तीन प्रकार आहेत ते पण क्लिअर होतील. ओके. ब्राह्मणी नऊवारी, शाही मस्तानी, ओके, रेग्युलर नऊवारी असे तीन प्रकार असतात. तर ते तिन्ही प्रकार पण आपण बघणार आहोत नऊवारीचे तीन दिवसाच्या वर्कशॉपमध्ये. एकच वर्कशॉप असेल पण त्याच्यामध्ये तुम्हाला साईजनुसार चार्ट वगैरे सगळे मिळतील आणि तीन पद्धतीच्या नऊवारी शिकवल्या जातील. ओके. तर कोणाला नऊवारीचा क्लास शिकायला आवडेल त्यांनी आताच आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करून ठेवा. तर बघा, तुम्ही जर का आता आपलं ॲप डाउनलोड केलेलं असेल ना, तर तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक कोर्सची नोटिफिकेशन मिळेल. ओके. तर ज्यांनी कोणी आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड केलेलं नसेल तर त्यांनी लवकर डाउनलोड करा आणि ब्लाऊजचे जे कोर्स आहे ज्यांना कोणाला परचेस करायचं असेल ते परचेस करू शकतात. म्हणजे आताचा जो हा बेसिक ब्लाऊज आहे, हा बेसिक ब्लॉक तुम्हाला समजला तर ॲडव्हान्समध्ये पण सेम मेथड आहे, तुम्हाला लगेच समजेल. ओके. लगेच काहीच वेळ लागणार नाही तुम्हाला ब्लाऊजमध्ये शिकायला. एकदाचा तुम्हाला समजा ब्लाऊजमध्ये ज्या बेसिक गोष्टी असतात, बेसिक गोष्टी जसं की आता आपण छोटे छोटे व्हिडिओ पण टाकलेले आहेत किंवा टाकणार आहोत. ओके. आज संडे आहे, संडेमुळे मी ॲप्लिकेशनमध्ये बाकीचे व्हिडिओ टाकू शकत नाही. ओके. संडेला ते जे माझ्या मॅम आहे त्या मॅमला पण सुट्टी असते. ओके. संडेला बंद असतं ऑफिस, त्याच्यामुळे मी त्यांना सांगते ते त्या पद्धतीने काम करतात. तर उद्यापर्यंतचे आपले जे जे व्हिडिओ आहेत तर ह्या ब्लाऊजच्या क्लासमध्ये बेसिक गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत. ओके. जसं की तुम्हाला ज्यांना कोणाला मशीनचं बिलकुल नॉलेज नाही तर मशीन कस कोणतं घेतलं पाहिजे, मशीन कसं चालवलं पाहिजे, आपल्याला शिलाईचा दाब कमी जास्त केव्हा केला पाहिजे, याचा सेपरेट व्हिडिओ मिळणार आहे, तो रेकॉर्डेड असेल, लाईव्ह होणार नाही. ओके. त्यानंतर स्लीवचे जे पॅटर्न होते आपण जे ब्लाऊजमध्ये वापरणार आहोत ते स्लीवचे पॅटर्न कसे काढायचे त्याचा व्हिडिओ उद्या येऊन जाईल. ओके. त्यानंतर इंचटेप ज्यांना समजत नसेल की इंचटेपमधले कसं माप टाकायचं, ओके, ज्यांना कॅल्क्युलेटर समजत नाही की कॅल्क्युलेटरमध्ये कोणता आकडा आला तर म्हणजे किती माप येऊ शकतं, त्यांच्यासाठी पण व्हिडिओ रेडी आहेत, पण आज संडेमुळे व्हिडिओ येणार नाही. उद्यापर्यंत सगळे व्हिडिओ आपल्या ॲप्लिकेशनमध्ये येऊन जातील. तर ज्यांना कोणाला ब्लाऊजचा कोर्स वगैरे करायचा असेल तर त्यांनी नक्की आपला ॲप डाउनलोड करा. आणि दोनच दिवस झालेले आहेत क्लासला तरी फीडबॅक छान आहे, सगळ्यांना क्लास छान वाटतोय. तर ज्यांनी कोणी जॉईन केला नसेल त्यांनी नक्की जॉईन करून बघा, तुम्हाला शंभर टक्के परफेक्शन मिळेल, कुठेही क्लास करायची सुद्धा गरज पडणार नाही. ओके. अजून कोणाला काही प्रश्न असतील तर विचारा, आपल्या ब्लाऊज संबंधित किंवा यूट्यूबच्या व्हिडिओ संबंधित काही प्रश्न असतील तुम्हाला तर तुम्ही विचारू शकता. चला, बारा मिनटं झालेले आहेत. ओके.
फक्त अठरा मिनटं बाकी आहेत. मोजून फक्त अर्धा तासच लाईव्ह घ्यायचं आहे, कारण fashion and creation class time बघा, क्लासचा टाईम आहे दोन ते साडेतीन, पण आता दोन दिवस झाले क्लास सुरू झालेला आहे, तर सव्वा चार साडेचार होत आहेत. तर असं नाही की क्लासचा टाईम फिक्स असेल. क्लास बरोबर दोनला सुरू होईल, पण संपेल केव्हा याचा टाईम फिक्स नाही, कारण जोपर्यंत पूर्ण गोष्टी क्लिअर होत नाही तोपर्यंत आपण क्लास बंद करत नाही. असं नाही की साडेतीनपर्यंत वेळ आहे मग ते पॉईंट तुमचे अपूर्ण सोडून क्लास लगेच बंद करायचं असं नाही. सगळ्यांचे सगळे डाऊट्स क्लिअर झाल्याशिवाय क्लास बंद होत नाही. कम्प्लिटली क्लास दोनला सुरूच होतो, ओके, पण संपेल चार साडेचारला संपणार आहे. तर ज्यांना कोणाला जॉईन करायचं असेल ते बिनधास्तपणे करू शकतात. बाकी सगळ्यांना भरपूर अशा गोष्टी होत्या, तर भरपूर क्लिअर झालेल्या आहेत दोनच दिवसात. ओके, दहा ते बारा दिवसाचा कोर्स आहे. दहा बारा दिवसात तुमच्या अजून भरपूर गोष्टी क्लिअर होणार आहेत. ओके, स्नेहल शहा, ओके. चला, अजून काही प्रश्न कोणाला? ओके, यूट्यूबला जे कोणी आपले रेग्युलर व्हिडिओ बघत असतील ना, तर त्यांना इझिली समजणार आहे लगेच. तेच मेथड आहे, पण जे डीपमध्ये पॉईंट असतात जे यूट्यूबला एवढे क्लिअर होत नाही, तर ते आपले क्लासेसमध्ये क्लिअर केले आहेत अगदी डीपमध्ये. Okay, Janhavi Ahire, hi, hello ताई. चला, काही प्रश्न असेल तर विचारा. ओके, आपले जे लाईव्ह क्लासमधले जे आहेत ते कोण कोण जॉईंट आहेत त्यांनी लवकर मेसेज करा. चॅट बॉक्समध्ये टाका कोण कोण आहे. ओके, तर बघा, रेग्युलर पद्धतीमध्ये तुम्ही काय करतात, गळ्याचा जेव्हा पण आकार चेंज केला तेव्हा तुम्ही बाकी गोष्टी चेंज करत नाही, त्यामुळे तुमच्या ब्लाऊजमध्ये भरपूर असे प्रॉब्लेम येतात. तर क्लासमध्ये एक एक पॉईंट क्लिअर केला जात आहे, तर तुम्ही नक्की क्लास जॉईन करून बघा, तुम्हाला नक्की समजणार आहे. आपले ॲप्लिकेशन डाउनलोड करून ठेवा, आताचा पहिला कोर्स आहे. ओके, मी थोडं जोरात बोलते. ओके जान्हवी अहिरे ताई, तर बघा मी थोडं अजून जोरात बोलते म्हणजे तुम्हाला सगळ्यांना अजून जोरात ऐकू येईल. ओके, क्लिअर ऐकू येईल म्हणजे. चला, कोणाला काही प्रश्न असेल तर विचारा. Janhavi Ahire, thank you, welcome ताई. ओके, चला, काही प्रश्न आहे कोणाला? बघा, प्रिन्सेस कट ब्लाऊजचं जे ड्राफ्टिंग आहे ते भरपूर जणांनी बऱ्यापैकी परफेक्टच केलेलं आहे क्लासमध्ये, कारण एक एक असा पॉईंट आहे की जो मी क्लिअर केलेला नाही. डबल डबल दोन दोन तीन तीन वेळा पॉईंट क्लिअर होतो, म्हणून सगळ्यांना लगेच समजतं.
भरपूर जणी असे पण आहेत की त्यांनी ऑलरेडी दुसऱ्या ठिकाणी कोर्स के केलेले आहेत. तर ते मला सांगतात की ताई, कोर्समध्ये आम्हाला एवढं डीपमध्ये सांगितलं गेलेलं नाही जेवढं डीपमध्ये तुम्ही सांगतात. तर बघा, डीपमध्ये सांगायचं कारण एकच आहे की आता तुम्ही एवढे पैसे देऊन क्लास करताय म्हटल्यावर तुम्हाला एक एक गोष्टीचं नॉलेज दिलंच पाहिजे. ओके. आता तुम्ही दुसऱ्यांचं जसं माझ्याकडे सांगतात की त्यांनी आम्हाला कोर्समध्ये एवढं डिटेल्समध्ये सांगितलं नाही, पण माझी इच्छा आहे की तुम्ही सांगताना माझ्याबद्दल असंच सांगणार की त्यांनी खूप छान शिकवलं. ओके. मला फक्त एवढंच ऐकायचं आहे, म्हणून मी एकच गोष्ट दोन दोन तीन तीन वेळा क्लासमध्ये रिपीट करत असते. असं नाही की एकदा सांगितलं गेलं आणि मी तिथंच सांगून मोकळी झाली, नंतर तुम्ही मला विचारायचं नाही किंवा मी सांगणार नाही, असा पण काही रूल नाही आहे आपला क्लासचा. ओके. काल एका ताईचं कमेंट होती की ताई एवढं दोन दोन तीन तीन वेळा तुम्हाला विचारतात तर तुम्हाला राग येत नाही का? ओके. तर राग यायचा काही प्रश्नच नाही. तुम्हाला आता समजा एखाद्याला लगेच समजून जातं, पण एखाद्याला नाही समजलं तर तर त्यांना समजावून देणं माझं काम आहे. ओके. जान्हवी अहिरे मॅम, मलाही स्टिचिंग येते पण मेजरमेंट स्वतःची चुकते. तर ताई बघा, मेजरमेंट कसे घ्यायचे, मेजरमेंट कसे घ्यायचे, ओके, आणि तुमचा ब्लाऊज चुकतो. ओके. तर तुम्ही आपला क्लास एकदा नक्की जॉईन करून बघा, तुम्हाला A to Z point clear होतील. तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा प्रॉब्लेम आला कोणत्याही पद्धतीचा प्रॉब्लेम आला तर तुम्ही एनी टाईम कॉल करून पण विचारू शकता. तसं रेकॉर्डेड व्हिडिओ तुमच्याकडे असतील तर रेकॉर्डेड व्हिडिओ बघून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. एकदा पहिले स्वतःचा ब्लाऊज तुम्ही ट्राय करून बघा, मग तुम्हाला समजेल की ब्लाऊजमध्ये परफेक्शन काय मिळतं. ओके. क्लासमध्येच बाकीच्या गोष्टी क्लिअर होतात. Panu art gallery, hi, hello ताई, बोला. अमोल शेलार, पॅटर्न सगळे कसे काढायचे ते पण क्लासमध्ये सांगा, कारण कधी कधी टाईम. तर बघा ताई, हो, पॅटर्न कसे काढायचे ना, आता तुम्ही बघा साईजनुसार कोणाचा तरी पॅटर्न काढून ठेवलेला आहे. तुमच्याकडे समजा छत्तीस मापाचा ब्लाऊज आला आणि तुम्ही छत्तीस मापाचा ब्लाऊजचा पॅटर्न कट केलेला आहे, तर ते तुम्ही तुमच्या पद्धतीने जसं सांगितलेलं आहे ना, फॉर्म्युले वापरून तुम्ही चेंजेस करू शकता. आता छत्तीस मापासाठी बघा, मुंडा तर एकच असणार आहे. ओके. फक्त शोल्डरमध्ये बदल होईल, तर शोल्डरमध्ये तुम्ही तेच पॅटर्न ठेवा, फक्त शोल्डरमध्ये बदल करून घ्या. गळ्याची उंची वाढणार आहे किंवा कमी होणार आहे तर गळ्याची उंची कमी जास्त करून घ्या. पॅटर्न वापरणं तुमच्या हातात आहे. ओके. तर तुम्ही क्लासमध्ये पॅटर्न कसे वापरायचे ना हे तसं मी क्लिअर करून देईल तुम्हाला. ओके. जान्हवी अहिरे, क्लासची फी आणि टाईम. तर बघा, क्लासची फी चौदाशे वीस रुपये आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला चार प्रकारचे ब्लाऊज आहेत, फोर टक्स, कटोरी, थ्री पीस प्रिन्स कट आणि प्रिन्स कट. ओके. चार ब्लाऊज आहेत, त्यामध्ये स्लीव्जमध्ये प्रकार आहेत, पफ स्लीव्ज पण घेणार आहे, एल्बो स्लीव्ज असतील सगळे. ओके.
नेकमध्ये वेगळे वेगळेच नेक घेणार आहोत, जेणेकरून तुमचे डाऊट्स क्लिअर होतील की नेकचा आकार बदलला म्हणजे मग तुमच्या ब्लाऊजमध्ये अजून काय बदल होतात हे पण क्लिअर होणार आहे. आणि क्लासचा टाईम आहे दोन ते साडेतीन. कम्प्लिटली दोनला क्लास सुरू होतो, पण क्लास बंद होईल साडेतीनला असं फिक्स नाही. चार साडेचारला क्लास बंद होतो. ओके. रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळपर्यंत लगेच मिळून जातील. आपला क्लास संपला की रात्रीपर्यंत रेकॉर्डेड व्हिडिओ येऊन जातात. आपला ग्रुप आहे, ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. काही पण डाऊट्स असतील किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ग्रुपमध्ये विचारू शकतात किंवा कॉल करूनही तुमचा डॉ डाऊट असेल तो सॉल्व्ह करू शकतात. ओके. चला, अजून कोणाला काही प्रश्न? लवकर सांगा. दहाच मिनटं आता राहिलेले आहेत. दहा मिनिटानंतर लाईव्ह क्लास बंद होईल. तर लवकर ज्यांचे काही प्रश्न असतील त्यांनी सोडवून घ्या आताच. ओके. ब्लाऊज क्लासबद्दल अजून काही प्रश्न असतील तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या ॲप्लिकेशनची लिंक पण मी देणार आहे, कोर्सची लिंक पण देणार आहे. तर तुम्ही ॲप्लिकेशनमधून आपलं कोर्स आहे तो परचेस करा. ओके. चला, नसेल कोणाला काही प्रश्न तर आपण आपला लाईव्ह क्लास थांबूयात, कारण मला पण पॅटर्नच्या ऑर्डर द्यायच्या आहेत. आपल्याकडे ब्लाऊज कटिंगसाठी तयार पेपर पॅटर्न पण मिळतात. ओके, चला तर थांबवते.